Hi friends, सर्वांचं स्वागत आहे माझ्या Chatkdar Mejwani चॅनलमध्ये. आज मी बनवत आहे अंडा मसाला सुक्या पद्धतीने. अतिशय अमेझिंग रेसिपी आहे, सर्व करून बघा, ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. 5 अंडे घेतले, त्यांना आपण प्रथम कट करून घेऊया. अंडे कट झालेले आहेत. आता आपण त्यांना फ्राय करून घ्यायचे. कढाई गॅसवरती ठेवलेले आहे, त्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकू. तेल गरम झाल्याच्या नंतर अंडी फ्राय करून घ्यायचे. एक लक्षात असू द्या, अंडी फ्राय होताना तेलाला फेस येतो आणि आपल्याला हेच तेल नंतर मग अंडा मसाला बनवण्यासाठी वापरायचं आहे. अंडी आपली फ्राय झालेली आहेत. आता आपण अंडा मसाला बनवायला सुरुवात करूया. एक प्रकारे ही अंड्याची भाजीच आहे. तेल घेऊया 3 चमच. तेच तेल आहे जे आपण अंड्यासाठी फ्रायसाठी वापरलेलं, तेच तेल घेऊया. थोडीशी राई 1 टीस्पून, त्यानंतर कढीपत्ता 5 ते 6 पानं, लसूण कापलेले 4 ते 5 पाकळ्या आहेत चेचून घेतलेले, ते यामध्ये घालू. यानंतर मी एक अख्खा कांदा लांब चिरून घेतलेला आहे, तो आपण घालू. कांदा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे थोडासा ब्राऊन होईपर्यंत, जसा बिर्याणीसाठी ब्रिस्ता तयार होतो त्या पद्धतीने आपल्याला कांदा फ्राय करून घ्यायचा आहे.
कांदा आपला मस्त ब्राऊन झालेला आहे. आता यामध्ये मी 3 हिरवी मिरची घेतलेली आहे बारीक चिरून, थोडीशी फ्राय करून घेऊया. यानंतर एक टमाटर घेतला मी बारीक चिरलेला. तुम्ही टमाटरची पेस्ट जरी वापरली किंवा टमाटर प्युरी वापरली तर अतिउत्तम, अतिशय मस्त होईल. टमाटर थोडंसं फ्राय करून घेऊया टमाटर. हळद हाफ टीस्पून, कांदा लसूण मसाला 1 चमच, धनिया पावडर 1 टीस्पून, जिरा पावडर 1 टीस्पून, चिकन मसाला घेतलेला आहे छोटा पॅकेट 5 रुपयेवाला, तो एक पूर्ण घालायचा आहे याच्यामध्ये. यानंतर लाल तिखट 1 चमच, 1 ते 1.5 चमच, तुम्हाला किती तिखट पाहिजे त्या अनुमानाने टाका, अंदाजाने. थोडंसं आता यामध्ये आपण थोडं पाणी घालूया. थोडा वेळ मिक्स करून घेऊया, थोडंसं टमाटर मेल्ट होईपर्यंत. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाका, चवीनुसार मीठ. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. चांगलं मिक्स झालेलं आहे, टमाटर मेल्ट झालेले आहेत. थोडीशी कोथिंबीर पुन्हा मिक्स करून घेऊया. आपला मसाला तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण फ्राय केलेले अंडे ॲड करूया. पुन्हा सर्व मिक्स करून घेऊया.
थोडंसं पाणी. आपले अंडे ऑलरेडी तयार आहेत, शिजलेली आहेत आणि फ्रायसुद्धा केलेले आहेत आणि मसालासुद्धा आपण पूर्णपणे तयार करून घेतलेला आहे, शिजवून घेतलेला आहे. अतिशय यम्मी अशी रेसिपी झालेली आहे आपली. अतिशय सुंदर एकदम अफलातून अशी रेसिपी आहे. नक्की करून बघा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.